सर्व महाराष्ट्रातील माझ्या बंधू आणि भगिनी आणि मातांना मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आजचा व्हिडिओ आहे ना खूप मजेशीर आहे मित्रांनो आणि जबरदस्त आहे आणि सुपर डुपर, आतापर्यंत कोणीच बनवलं नाही तसा तो व्हिडिओ आपण बनवत आहे मित्रांनो. बघा आणि व्हिडिओला लाईक करायचा आणि शेअर करायचा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ जे नाव आहे त्याचं बघा, त्याचं नाव आहे प्राणी आणि किडे आणि माणसं या दोन्हीमध्ये काय श्रेष्ठ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो बघा. दोन्हीपैकी का प्राणी का किडे हे दोन आणि त्याच्याविरुद्ध माणूस, ह्या दोघांपैकी कोण श्रेष्ठ आहे? मी तर म्हणतो माणूस. माणूस श्रेष्ठ नाही आहे, हे किडे आहेत बघा. किडे आणि प्राणी हे श्रेष्ठ असतात. तर बघा मित्रांनो, तुम्हाला सांगतो आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा बघा बघा, किड्याला कोण खाते? पाल खाते बरं का. किड्याला पाल खाते, पालीला कोंबडी खाते आणि कोंबडीला कोण खातो? आपण. आपण खातो म्हणजे माणसं खातात. तरी बघा किती विषारी माणूस आहे बघा. आपण ज्यावेळेस आपण म्हणतो की बाबा ते किडा पडला की का ते फेकून देतो, पाल अंगावर आली की म्हणतो की बा माणूस अंगावर जर पडली अरे बाबा माणूस लय मरून जाते म्हणतो आपण. तर आता तुम्ही सांगा, पालीला कोंबडी खाते, कोंबडीला आपण खातो, तर आपण किती विषारी आहे बघा, आहे की नाही बरं? तर मी तुम्हाला सांगतो बघा. आणि त्याच्यामध्ये कसं प्राणी आणि कुत्रा कसं घरी जर पाळून ठेवला तर तो खूप इमानदार असतो, बैमान होत नाही. या बैमान होत नाही. तर माणूस बघा, माणसं बैमान होतात पण कुत्रे होत नाहीत. कारण कसं माहिती आहे, कुत्रा जे आहे ना माणसा मालकाच्या घरी ठेवला तर तो कसं प्रामाणिकपणा राहतो, इमानदारीने राहतो. माणूस कसं बघा, जे खाल्ल्या रोटीला माणसं बैमान होतात. तरी आपण आहे ना मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की बाबा ह्या दोन्हीमधला फरक बघ. आजचा विषय काय होता, किडे आणि पाल आणि प्राणी हे श्रेष्ठ का माणूस श्रेष्ठ? आणि कसं आहे मित्रांनो, माणूस हा सर्वात जहरीला प्राणी आहे, सर्व जहरीला. बघा आता समजा आपली म्हैस किंवा गाय हे समजा हागली खेड्यामध्ये बघा, हागली की बघा तिच्या काय करतो आपण, गाय किंवा म्हैस हागल्यावर आता अंगणाला सडा मारतो की नाही आपण, शेण आणतो घरी, शेण आणल्यानंतर आपण काय करतो, घर सारवतो आपण, अंगण सारवतो, बरोबर की नाही?
बरोबर आहे.
मग आपण मग हे सारल्यानंतर आपण कसं एकदम घर प्रसन्न होते या गाईच्या आणि म्हशीच्या संडासनं. आणि आणि वास येते का? काहीच नाही. आम्ही लक्ष्मी त्याच्यावर म्हणतो, गौऱ्या बनतात, लोक त्याच्यावर अन्न खातात, जगतात. आणि त्याच्यानंतर आपण काय गौऱ्या बनवतो आणि ते गौऱ्या राख करतो. राख करून आपण त्याचे तोंड धुतो, आपण स्वच्छ करतो, ब्रश करतो, राखोंडी करतो आपण गौऱ्याची आणि दातं पण चांगले होतात. आणि बघा माणूस जर संडास केला तर माणसं असं नाकात काय वास खाणार आहे म्हणतात. माणूस बघा मित्रांनो, किती
पाची पकवान खाते.
किती पकवान खावा, किती चांगलं चविष्ट खावा. आता बघा, दोन्हीमध्ये का जनावर चारा खाले किंवा संडास खाले तरी बी ते आपण काय करतो, घरी सारवतोच ना मॅडम, सारवता की नाही?
बरोबर आहे.
घर सारवतो. जनावराची गाई जरी गू खाली, काही कचरा खाली तरी बी तिची संडासचा वास येत नाही आहे.
शेणानं.
आपण तिथं संडास नाही ना, घरी आरामशीनं आपुलकीनं घरामध्ये आपण सारवतो, अंगणामध्ये सडा मारतो.
ते पवित्र आहे शेण आणि तिचं गोयतर.
आणि गोतर पण पितो.
बरोबर.
माणसाचं गोतर पितो का आपण?
नाही पित.
आणि माणूस जर समजा माणूस किती चविष्ट खाला तरी की किती चविष्ट खाला, पाची पकवान खाला, त्याचा संडास केल्यावर आपण संडास सारवतो का?
त्याचं घाणच वास येते. नाही नाही.
घरामध्ये संडास सारवतो का?
नाही नाही.
सडा मारतो का संडाची?
नाही नाही.
मग का असं अरे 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 मग असं असं करतो आपण. बघा बघा, जनावरापेक्षा माणूस कसं आहे?
घाण आहे.
घाण आहे की नाही?
हो.
बरोबर आहे की नाही? घाण आहे माणूस. माणूस जो पण माणूस ह्याच्यामुळं काय म्हणजे सर्वात माणूस हा नाशिवंत आहे आणि सर्वात विषारी आहे. आज तुम्ही किती पकवान केलं बघा, तुम्हाला दोन्हीमध्ये फरक मी सांगितलं. प्राणी खाल्ल्यानंतर कसा असतो वा काय असते आणि माणूस किती पाची पकवान चवीस खाल्लं तर काय दोन्हीमध्ये भेद असतो बघा. माणसाची संडास नुसतं वास येते, कोणी घेत नाही आहे. आणि मग प्राण्याची संडास घेतले गाय ते आपण आरामानं सारवतो, पण माणसाची संडासला आपण नाक धरतो आणि कुठं <clears throat> एवढं बघा माणूस किती झरीला आहे, किती घाणेरडा आहे बघा. तरी माणसाची किंमत कधी असते? जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत माणसाची किंमत असते. आणि कसं माणसा आणि त्याच्यामध्ये किंमत असते मित्रांनो. <clears throat> आणि बघा आता, हां, तर आता कसं म्हणतो, आता आम्ही बरंच संध्याकाळचा हा व्हिडिओ म्हणतात आपला माणूस आहे ना. आता हे समजा हे काय प्लॅस्टिक आहे, बरोबर आहे. प्लॅस्टिक ह्याला हे जर प्लॅस्टिक किंवा मोबाईल बंद पडला किंवा कॉम्प्युटर बंद पडला तर काय रिपेअर करता येते. माणूस जर बंद पडला तर रिपेअर करता येते का? करता येत नाही. माणसाला काय, माणूस मेला की लगेच काय त्याला ह्याच्यामध्ये दफनविधीच करावं लागते, असं आहे.
दफनविधी करावं लागते.
तरी मित्रांनो बघा, दोन्हीमधला आम्ही फरक सांगितला आहे. आपला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा आणि शेअर करत जा. ओके, बाय. पुढच्या व्हिडिओ बाय.